नमस्कार मित्रांनो, प्रत्येक पुरुषाला असं वाटत असतं की स्त्रीने त्याच्याकडे आकर्षित झालं पाहिजे. पुरुषांच्या या 5 सवयीवर अगदी एका मिनिटात स्त्रिया आकर्षित होतात आणि महिला वेड्यासारखं प्रेम करू लागतात. पुरुषाबद्दल कोणत्या गोष्टी स्त्रियांना जास्त आकर्षित करतात हे आपल्याला माहीत नसतं, म्हणून आपण या व्हिडिओमधून हेच जाणून घेणार आहोत. नंबर 1, चोरट्या नजरेने पाहणे. जेव्हा कोणताही पुरुष आपल्या पार्टनरकडे कधी कधी चोरट्या नजरेने पाहतो, त्यातून स्त्रिया त्याच्याबद्दल त्याच्या मनात सध्या काय सुरू आहे हे त्यांना दिसून येतं. पण स्त्रियांना कधी कधी अशा प्रकारचं पाहणंसुद्धा आवडू शकतं. असे पाहणे पुरुषांना अधिक अट्रॅक्टिव्ह करतं असं मतसुद्धा अनेक स्त्रियांनी मांडलं आहे. पुरुषांचा हा लुक प्रेमाचा असू शकतो, पण या प्रकारचे आय कॉन्टॅक्ट स्त्रिया त्या पुरुषाकडे जास्त आकर्षित करतो. वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा हे सिद्ध झालं आहे की अशा प्रकारे नजरेतच जास्त प्रेम वाढलेलं दिसून येतं. नंबर 2, इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करणे. आता तुम्ही म्हणाल की ही तर पूर्णपणे उलट गोष्ट आहे, पुरुषांनी तर स्त्रियांना इम्प्रेस करायला हवं, पण प्रत्येक वेळी गरजेचंच नाही की स्त्रिया पुरुषांकडे तेव्हा आकर्षित होतात जेव्हा पुरुष त्यांना इम्प्रेस करण्याचा कोणताही प्रयत्न करत नाहीत. नेहमी स्त्रियांनी मागं लागणारे, नेहमी स्त्रियांच्या मागं लागणारे पुरुष, त्यांना इम्प्रेस करण्यासाठी सतत काही ना काही करत असणारे पुरुष, स्त्रिया त्यांना लाळगोटे समजलं जातं. या उलट वागणाऱ्या पुरुषांना जेंटलमन समजलं जातं. Number 3, dressing style. पुरुषांमधील कोणतीही गोष्ट स्त्रियांना सर्वाधिक नोटीस करतात ती म्हणजे ड्रेसिंग स्टाईल. एखादा पुरुष फॉर्मल क्लॉथ्समध्ये असेल तर त्यातून त्याचा सिरियसनेस, पॉवर, अधिकारी वृत्ती दिसून येते. जे पुरुष कॅज्युअल कपडे परिधान करणे जास्त पसंत करतात, जास्त मस्तीखोर आणि मजेशीर स्वभावाचे असतात असे समजले जाते. अशा प्रकारे प्रत्येक पुरुषाची विशिष्ट ड्रेसिंग स्टाईल स्त्रियांवर वेगवेगळी छाप पाडत असते आणि त्यानुसार त्या पुरुषांकडे आकर्षित होताना आपल्याला दिसून येतात. सेन्स ऑफ ह्युमर ह्या कोणत्याही पुरुषाच्या व्यक्तिमत्वाबद्दल महत्त्वाचा पैलू मानला जातो. स्त्रियांना खूप जास्त सिरियस आणि सतत कपाळावर आट्या घालून फिरणारे पुरुष अजिबात आवडत नाहीत ना त्यांना सतत खिदळत राहणारे आणि टाइमपास करणारे पुरुष नाही आवडत. त्या पुरुषांमध्ये सेन्स ऑफ ह्युमर शोधतात. स्त्रियांना असे पुरुष आकर्षित करतात जे थोडीशी मस्करी करत असतील आणि अचानक त्यांचा मूड खुलवतील असे. नंबर 5, इतरांची काळजी घेणारे. जे पुरुष इतरांची काळजी करतात, खास करून बाहेरच्या लोकांची, तर असे पुरुष स्त्रियांना जास्त आकर्षित करतात. असे पुरुष मनाने खूप चांगले असतात असा त्यांचा समज होतो आणि कोणत्याही मुलीला असाच दयाळू, प्रेमळ जोडीदार हवा असतो. त्यामुळे सतत इतरांची काळजी करणारा पुरुष, शत्रूलासुद्धा मदतीची वेळ आली तर मदत करणारा पुरुष स्त्रियांना जास्त आकर्षित करतो. अशा प्रकारे पुरुषांच्या या सवयींवर स्त्रिया जास्त आकर्षित झालेल्या दिसून येतात.